अशी बारीक वाटायची.
हा.
इको कम करावं सिस्टम वाले.
हा.
पहिल्या तू अशी बारीक लागायची राधे.
हा.
आता माझ्या मिठी सुद्धा मावत नाही राधे.
16 दिवस झाले देवा घरीच नाही तर तुमच्या मिठीत कशी मावून रोज एकाची भाकर खाऊ राहिले.
रोज कार्यक्रम चालू आहे.
हा.
अरे वा राधे, जाऊ दे.
हा. हा.
बरं झालं तू तब्येतीला चांगली झाली, मला आनंद वाटला.
चांगली गोष्ट आहे.
मस्त आहे, अशी तब्येतीला चांगली राहा.
हा.
राधे, अगं तुझ्या आवाजात सुद्धा चेंज वाटतंय का थोडा?
हा. आवाजात काय, आज मुळच्या घरी आले सारे लिंबन कांदा लिंब येडे लिंब होते, कोणते होते का भलते पिळे देवा.
तू खायचं नाही राधे, मला तुझा आवाज जर कानावर नाही आला ना मला असा बेचैन होतो राधे.
हा.
तू वना वना ते फिरत राहतो ग राधे.
बराबर आहे देवा, बराबर आहे देवा.
राधे जाऊ दे, मी काय करतो, मला माझ्या मनात अशी इच्छा होती राधे, डोळे उघडून तुला बघावं.
हा. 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 बराबर. हा जोडते देवा, पण डोळे नका उघडू.
का बरं?
तिकडं मोदीना काळा पैसा ढवळा केलता म्हणते.
हा.
तुम्ही जर डोळे उघडले तर मी काळी नाही राहायची, ढवळी नाही राहायची.
बरं ठीक आहे, मला तुझ्या म्हणण्यासमोर जाऊ वाटत नाही राधे.
हा. बराबर.
इतकी गोड आहे तू, मला लय आठवण येते.
हा. हा. बरोबर.
तुला माझी आठवण येत नाही का ग?
मला अशी आठवण येते देवा तुमची, काय सांगा, गंधर हप्त्याला भेटायला यावं वाटत, पण घरी पळा उपटून गहू टाकायचं काम चालू, पाणी येरीला.
बर. हा.
घरी आंधळी सासू येऊ देत नाही देवा.
बर.
मला वाटतं खिडकीतून यावं, पण घराचं बांधकाम जुनं आहे, खिडक्याला आणला आणि मी जर फसले तर मला मागं तंगड धरून वाढायची नाही ती.
बरोबर, तुझी साजी तशी खट्या आहे राधे.
ना. हा.
बरं जाऊ दे, मला तुझ्या चेहऱ्यानं हात फिरवा वाटतं का?
हा. काय ते?
हात फिरवा असं वाटतं.
तुम्हाला जर माहिती आहे ना हात फिरा वाटत हो, तुम्ही कशाला ते पाम्याला 50 रुपये देऊन आले असते, मला पहिले काऊन नाही म्हणले तुम्ही?
काय झालं राधे? राधे फिरू चेहऱ्यानं हात.
हा. लगेच बिनधास्त.
हे राधा गे, हे राधा राधे गे, हे माझी राधा.
देवा,
औ.
जागरण कशाला करता तुम्ही?
मग
हे लय भारी काम आहे.
राधे खरं सांग, मला याचं खरबुड काय लागलं ग?
हा. हा. काय ते?
याचं खाली खरबुड काय लागलं?
खरबुडा?
हा.
हा, खरं सांगा देवा.
हा.
हो, वय ती जमीन सोडून पडितात का ज्याने हिंडू राहिले तुम्ही आला. अरे भाऊ, राधा राधा करून राहिला तू, एवढं मोठं हेवी लायसन दिसत.
हो राधे. राधे, हे राधे, अरे मला वाटलं तू माझ्या जवळ आहे, मी असं तुला जवळ घेतलं, अरे टाकी आली मला.
काय रे? हा. असे का? तशीच करते मध्ये मध्ये.
तुम्हाला जवळ घेत मी माझात गेली आणि मला मारलं.
राधे तुम्हाला तर माझी ओळख करायची, पण बाजारला जायचं माझ्या.
अशी. हा. हा.